म्हणून त्यावर मी भाष्य करणं योग्य नाही. परंतु सर्वच उमेदवार आमच्याकडचे ताकदवार आहेत. त्यामध्ये ज्यांचं नाव डिक्लेअर होईल त्यांचं आम्ही पक्ष म्हणून जोमानं काम करू एवढं सांगेल.
भुमरेंना काल मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतलं होतं.
तुम्ही काही मंत्र्यांना
काल मुख्यमंत्र्यांनी भुमरेंना बोलून चर्चा केली, तीच होती का काय
इलेक्शनच्या काळामध्ये सर्वांना बोलून घेतले असतात. मी 3 दिवस आता मुख्यमंत्री साहेबांबरोबर होतो. याचा अर्थ सगळ्या चर्चा होत असतात, परंतु या चर्चेचा अर्थ असा होत नाही की याचे उमेदवारी जाहीर केली, त्याची उमेदवारी जाहीर केली. पक्ष प्रमुख आणि पक्षाचे नेते, मुख्य नेते म्हणून एकनाथ शिंदे त्यांच्या पद्धतीने सर्वांची नावं जाहीर करतील.
काल अजित पवार भाषणामध्ये म्हणाले की मी माझ्या एक जवळचा कार्यकर्ता, त्याला मोक्का लावला होता, त्यालाही वाचवलंय. राज्याचा उपमुख्यमंत्री अशा पद्धतीनं अशा आरोपींना जर वाचवतो तर याचा अर्थ बोध काय घ्यावा? तुम्ही पण सरकारमध्ये आहे म्हणून विचारतो तुम्हाला.
अजितदादा काय बोलतात त्यांचं उत्तर मी देणार नाही, परंतु अजितदादाची ती हिंमत असते, ते बोलतात. त्यांनी कुणी काय बोध घ्यावं हे ज्यांनी त्यांनी ठरवावं.
तर आता महायुतीकडे जसं विनिंग कॅन्डिडेटला उमेदवारी दिली जाते, तर छत्रपती संभाजीनगरमधून किती लोक तुमच्याकडे आहे अशी की जी उमेदवारी मागतात अशी?
बोलू द्या ना.
आमच्याकडे विनिंग कॅन्डिडेटच आहेत सर्व आणि जवळपास 4 इच्छुक आहेत, त्यापैकी कुणाचं नाव फायनल करायचं हे एकनाथ शिंदे साहेबांचा अधिकार आहे.
3-4 मंत्री लोकसभा लढवणार असं तुम्ही सांगताय, म्हणजे काही खासदारांना तुम्ही बसवणार आहात. यामुळे सुद्धा एक अनरेस्ट आहे तुमच्या पक्षामध्ये असं कळतंय.
नाही, असं नसतं. निवडणुकीच्या काळामध्ये भाजपने आता तुम्ही जर पाहिलं तर 4-5 खासदारांना तिकीट त्यांचं कापलं, इतरांना दिलं. त्या पद्धतीने आमच्याकडे सुद्धा काही लोकांना तिकीट दिले जातील असा एक अंदाज आहे तो. आणि म्हणून कुणाला कापायचं कुणाला बसवायचं अशातला भाग नाही. आम्ही उठाव केल्यानंतर प्रथमतः ही लोकसभेची निवडणूक लढतोय आणि ती अत्यंत ताकदीने आम्हाला लढणं गरजेचं आहे आणि आम्ही त्या निवडणुकीमध्ये यश संपादन करणं हाच आमचा उद्देश असणार आहे.
काहींचे तिकीट कापल्या जाऊ शकतात, काहींचे तिकीट कापल्या जाऊ शकतात म्हणजे.
हा किती अंदाजे किती आहेत हे तिकीट?
तिकीट कापल्या जाऊ शकतात, आता याचा निर्णयच एकनाथ शिंदे साहेब घेणार आहे. आज त्याच्याबद्दलचं भाष्य करणं योग्य नाही ना.
बरं, एक
तुमचे मित्र संजय राऊत म्हणाले की इलेक्टोरल
बायको पुण्यात उभी राहते तर लोक जाब विचारताय की तिचं कार्य काय आहे जिला आम्ही मतदान करावं, त्यांचं कर्तृत्व काय समज, फक्त अजित पवारांची बायको म्हणून आम्ही मतदान करणार नाही असं त्यांचं म्हणणं.
असं नसतं. अजित पवारांची बायको म्हणून मतदान करणार का असा प्रश्न विचारणारे फार क्वचित असतात. म्हणून मग हाच प्रश्न इतरांना का नाही विचारला गेला? जे राजकारणामध्ये अचानक येतात आणि अचानक उभे राहतात त्यांच्याबद्दल का विचारलं गेलं नाही? घरातला एखादा माणूस जर काम करत असेल तर त्याच्या घरातल्या एखाद्या सदस्याला तिकीट देणं हे गैर नाही आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर गेल्या ज्या याच सरकारमध्ये असे अनेक चेहरे आहेत ज्यांनी कधी राजकारणामध्ये असं सक्रिय कोणतं काम केलं नव्हतं, परंतु ते आज सभागृहात आहे. म्हणून अशा प्रश्नाला कोणतंही उत्तर नसतं. पक्षाने एकदा निर्णय घेतला तर त्या उमेदवाराचं काम करणं हे सर्वांचं काम असतं.
परिवारवाद काय नेमका?
परिवारवाद कसला आला?
परिवारवादाचं काय इथे कोणतंही भांडण नाही.
महाविकास आघाडीमधले परिवारवाद आणि इकडचे परिवारवाद नाही का?
नाही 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 नाही, इकडं परिवारवाद वगैरे नाही. या परिवारवादाची आमच्याकडे चर्चाही होत नाही. ज्यांच्याकडे परिवारवादाची चर्चा होते त्यांना ती अडचण आहे. त्यांना मुळात माहिती आहे की आपल्याला राजकारणामध्ये पाय रोवून राहिलंच पाहिजे, नसता आपलं अस्तित्व राहणार नाही. म्हणून ते आपल्या परिवाराचा सोय या अशा निवडणुकीमध्ये करत असतात.
बरं, आता एक नवीन विषय समोर आलाय. असीम सरोदे यांनी एक यादी वाचून दाखवली, जे शिवसेनेचे 12 आमदार उद्धव ठाकरे यांच्याकडे परतणार असं त्यांचा दावा आहे.
असीम सरोदे हा शिवसेनेचा पक्षप्रमुख आता नवीन नवीन उदयास आलेला आहे. अनेक मागच्या काळामध्ये अनेक पोपट असे आले होते, त्यांची किंमत कमी झाल्यामुळे आता हा असीम सरोदे नावाचा नवीन पोपट आता उबाठा गटाला भेटलेला आहे. मला वाटतं तोच आता पक्षप्रमुखाच्या भूमिकेत आहे. बाकीच्यांनी घरी बसावे असे संकेत कदाचित त्यांनी दिले असावे.
म्हणजे ही यादी त्यांनी वाचून दाखवली ते खरी आहे का?
असे वेळा पोपट पंचीला कोण विचारतो? हे आता हे आपल्या प्रसिद्धीसाठी काही बोलत असतात, यांना कवडीची किंमत सुद्धा नाही आहे. म्हणून अशा लोकांच्या प्रश्नावर आम्ही उत्तर देणं सुद्धा टाळतो.
छत्रपती संभाजीनगरची जागा त्या ठिकाणी संदीपान भुमरे जोरदार त्यांचं नाव पुढे येते, ते सुद्धा काल मुख्यमंत्र्यांनी त्यांना बोलून घेतलेलं आहे. काय भेटू शकते उमेदवार?
निवडणुकीमध्ये शिवसेना लढवत आलेली आहे, म्हणून ही जागा शिवसेनेला सोडावी असा आग्रह आम्ही सर्व
हो दादा, मोबाईल येतोय हो.
आता येतो का?
पदाधिकाऱ्यांनी धरला होता.
आता येतो का?
नाही नाही, आता नाही.
मला वाटतं त्याबद्दल युतीमध्ये एकमत होण्याची शक्यता आहे आणि ही जागा शिवसेनेला सुटेल असा आमचा कयास आहे. जागा सुटल्यानंतर उमेदवार कोण असेल याचा निर्णय सर्वस्वी एकनाथ शिंदे साहेब घेणार आहे. परंतु एक निश्चित आहे की ही जागा लढवल्यानंतर जिंकून आणणं तेवढंच महत्त्वाचं आहे. याचा परिणाम मराठवाड्यातल्या सर्व जागेवर होतो, कारण की मराठवाड्याची उपराजधानी आहे. म्हणून आमची जी जबाबदारी आहे ही सीट निवडून आणायची, ती निश्चित आम्ही पार पाडणार आहोत.
युतीच्या सगळ्या चर्चेमध्ये भाजपकडून यादी जाहीर झाली आहे Maharashtra तल्या 20 जणांची. अद्यापर्यंत तुम्ही होणार त्या संदर्भातलं काय?
भाजपने त्यांच्याकडे असलेल्या पुढची जागा ज्या जागा आहेत त्याच जागेवर 20 जागा ठिकाणी त्यांचे उमेदवार घोषित केलेले आहेत, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा डिस्प्यूट नव्हता. शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची यादी ही रविवारी किंवा मॅक्झिमम सोमवारी सकाळी प्रसिद्ध केल्या जाणार आहे. यामध्ये ज्या एक दोन जागेचा डिस्प्यूट वाटतो किंवा एक दोन जागा ज्याची जी ओढाताण चालू आहे त्याचा तिढा आज संपेल किंवा जास्तीत जास्त उद्या दुपारपर्यंत तो संपेल अशी आम्हाला आशा आहे. म्हणून रविवारपर्यंत या सर्व उमेदवाराची यादी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही हे जाहीर करतील अशी अपेक्षा आहे.
कुठल्या जागांमुळं सध्या अडचण झाली आहे किंवा हे सगळं
नाही, एक दोन जागा ज्या आहेत, आता बारामतीमध्ये ते शिवतारे अपक्ष म्हणून उभे होते, त्यांना काल मुख्यमंत्र्यांनी बोलवून घेतले, त्यांना काय जे काय बोलायचं त्यांनी ते समज दिलेली आहे. राहिला कोकणातला काही विषय आहे, ह्या अशा एक दोन जागेवरच जास्त भर आम्ही दिलेला आहे. आणि म्हणून तो सर्व ही युती होताना या सगळ्या बाबीची अडचण कुठेच कुणाला येऊ नये, सर्वांनी मिळून या 45 प्लसचा आकडा कसा पार करता येईल यासाठी प्रयत्न करण्यासाठी म्हणूनच फक्त थोडासा उशीर हा लागतोय.
ज्या जागेचा शिवसेनेकडे डिस्प्यूट नाही त्या जागा घोषणा करायला काय अडचण आहे असे?
अडचण काहीच नाही, अडचण काहीच नाही. आणि त्याचा तिढा तर तेच सांगितलं की त्याची अडचण काही नाही, परंतु शिंदे साहेबांनी सांगितलं की आम्ही जॉईंटली प्रेस घेऊन याबद्दलचा जागा वाटपाचे यादी ही जाहीर करणार आहोत.
तुमचे चार मंत्री
आता या निवडणुकीमध्ये भाजपच तुमचा मास्टर होणार आहे, शिक्षक होणार आहे असं दिसतंय, कारण महायुतीतल्या आमदारांना भाजपकडून धडे दिले जाणार आहेत आणि शिंदे आणि अजित पवार गटांना भाषणासाठी भाजपकडून मुद्दे दिले जाणार आहेत.
असं काही नसतं राजकारणामध्ये, कोणी कोणाला धडे देणे किंवा कुणा कुणाला मार्गदर्शन करणे अशातला भाग नसतो. ही सामूहिक जबाबदारी, सामूहिक जबाबदारी घेताना आपण एकत्रितपणे काम करणं हा त्याच्या मागचा उद्देश असतो. म्हणून कोणी कोणाला धडे दिले, कोणी मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे, कोणी छोट्या भावाच्या भूमिकेत आहे, अशातला कोणताही प्रकार या महायुतीमध्ये होणार नाही. या संदर्भामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर दरवेळेला कोणताही निर्णय अंतिम घेताना मग मोदी साहेब असतील की अमित शहा साहेब असतील, JP Nadda साहेब असतील, त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली जाते. मुळामध्ये शिवसेनेला, शिंदे साहेबांना स्वतःचा निर्णय घ्यायचे अधिकार स्वतःपर्यंत आहेत, अजितदादांना आहेत, परंतु भाजपच्या वरिष्ठ नेत्याला विचारल्याशिवाय पूर्ण निर्णय घेता येत नाहीत, हे वस्तुस्थिती आहे. म्हणून हे सर्व निर्णय या वरिष्ठ पातळीवर एकत्रित बसून हे लोक घेतात. म्हणून आता यामध्ये कोणताही वाद राहिलेला नाही.
पण महायुतीच्या उमेदवारीबद्दल महायुती
इतने दिन मैंने ऐसेच नहीं दिए.
झालं का?
सर, काय राहिले?
राहिले का? चला.
लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी भाजप सेनेची जी युतीची बोलणी चालू आहे त्यामध्ये संभाजीनगरची जागा
जास्त इलेक्टोरल बॉन्ड मिळालेले आहेत, तर नैतिकतेने पंतप्रधानांनी आता राजीनामा द्यावा.
संजय राऊत आता त्या राहुल गांधीच्या स्वागतामधून फ्री झाल्यामुळं असं बडबड करतोय. त्याच्या या बडबडीला काहीही उत्तर देण्याची गरज नाही आहे. आज तो फार बिझी माणूस आहे.
राहुल गांधी आज मुंबईत येणार आहेत, त्यांच्यासाठी दिवाळी साजरा करण्याची जबाबदारी त्यांच्यावर असल्यामुळं त्यांना आज उत्तर प्रत्युत्तर देणं गरजेचं नाही. आजची सभा हे उठावा गटासाठी अत्यंत महत्त्वाची आणि सुवर्णक्षण आहे. आता राहुल गांधीचं भाषण त्या शिवाजी पार्कहून आज सर्वजण ऐकणार आहेत आणि संजय राऊत त्याच्या टाळ्या वाजायला बसणार आहे. म्हणून आजचा दिवस त्यांना आनंदात घालू द्या. उद्या यावर आपण सविस्तर बोलू.
संजय राऊत असंही म्हणतात की निवडणुका पूर्णपणे ताब्यात घेण्याचा भाजपचा प्रयत्न आहे, जिंकण्याची खात्री नसल्यामुळं निवडणूक यंत्रणाच ताब्यात घेण्यासाठीची ही सगळी पळापळ सुरू
काय याला अर्थ नाही, अर्थही नसलेलं त्यांचं स्टेटमेंट आहे, म्हणून त्याच्यावर नो कॉमेंट्स बनलेलंच बरं.
आहे. चला
आज विधान परिषद आमदार अपात्रते प्रकरणी सुनावणी आहे आणि दोन्ही बाजूकडून याचिका दाखल करण्यात आलेल्या आहे. अमोल मिटकरी यांनी देखील केलेली आहे, याचिका दाखल केलेली आहे.
होईल आता सुनावणी होईल, त्यावर जो काही योग्य तो निर्णय दिला जाईल आणि त्याच्यावर पुन्हा अपील होईल. ही प्रोसेसचा भाग आहे. आणि मग काही लोकांना वाटतं की निर्णय आमच्या विरोधात आहे, ते अपीलमध्ये जातील. काही लोकांना फेवरमध्ये आहे, ते आनंद साजरा करतील. म्हणून याला प्रोसेस पूर्ण होऊ द्या, तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं सुद्धा बरोबर नाही.
देशभरामध्ये पेट्रोल आणि डिझेलचे भाव 2 रुपयाने कमी झालेले आहे. गेल्या वेळेस महायुतीने म्हणजे भाजप शासित जे राज्य आहे त्या ठिकाणी कमी करण्यात आलं, त्यामुळे कुठेतरी भाजपकडून किंवा महायुतीकडून ओरड करण्यात आली. मात्र आता परिस्थिती अशी आहे, केंद्राने पैसे कमी केलेले आहे राजस्थानमध्ये, राजस्थान सरकारने, की Maharashtra त का कमी होत नाहीये?
असं नाही आहे. सरकार आल्यानंतर उठावा गटाला आम्ही जेव्हा बंड केलं, उठावा गटामध्ये असताना पहिल्यांदा आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा 5 रुपये कमी करण्याचं धाडस एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवलं होतं. आज जे काही पेट्रोल डिझेलचे दर कमी होत आहे हा टेक्निकल मुद्दा आहे, हे इलेक्शनचा जुमला नाही. 2 रुपयांनी रेट आज कमी झाले म्हणून काय भाजपने इलेक्शनसाठी केले आणि 2 रुपये मिळाले म्हणून लोक मतदान करतील असं समजायचं काही कारणच नाही. म्हणून ही प्रक्रिया आहे, या प्रक्रियेनुसार हे रेट कमी झालेले आहेत. याचा अर्थ कुणी असं गैर काढू नये की भाजपने लोक मतदाराला खुश करण्यासाठी काही रेट कमी केले.
मग आता केंद्राने केले, मग राज्य कधी करणार अजून? कारण की राजस्थानने ऑलरेडी 2 रुपये कमी केले, त्यामुळे 4 रुपयाचा फरक पडलेला आहे.
निश्चितच राज्य पण त्याच्यावर विचार करेल. आज कॅबिनेट आहे, यातही काही निर्णय होण्याची शक्यता आहे.
जाऊ दे. विषय असा आहे की महायुतीमधल्या त्यात रासपचे महादेव जानकर हे शरद पवारांच्या भेटीला जात आहेत.
महत्वाचा प्रश्न होता, महत्वाचा प्रश्न डिझेलवर महत्वाचा आहे.
थोडं
शरद पवार भेटीला अनेक जण मान्यवर जात आहेत, जानकर जातील, आणखीन कोणी जातील, त्यांना शुभेच्छा. परंतु तुम्हाला या 2 दिवसानंतर आमच्याकडे येणाऱ्यांची संख्या जर पाहिली तर तुम्हाला आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. मोठे जे काही भूकंप आहेत हे येत्या सोमवारी तुम्हाला पाहायला मिळतील.
शिवसेना उबाठा गटाच्या वाटाघाटीसोबत प्रकाश आंबेडकरांनी संभाजीनगरवर दावा सांगितलाय. ही जागा ते मागणार आहेत असं त्यांनी स्पष्ट सांगितलं.
प्रकाश आंबेडकरची आघाडीची युती होणारच नाही हे तेवढं स्पष्ट आहे.
आजची बैठक आहे, या बैठकीला प्रकाश आंबेडकरला न बोलवणं याचा अर्थ प्रकाश आंबेडकरची युती करायची नाही असे संकेत त्यांनी दिलेले आहेत. म्हणून या आघाडीमध्ये ही सुरुवात ही बिघाडीची प्रकाश आंबेडकरांना न बोलवल्यामुळे सुरुवात झालेली आहे. आणि मला नाही वाटत काँग्रेस ही आजचा त्यांचा मेळावा झाल्यानंतर या युतीच्या बोलणीला बसतील.
जर आघाडीमध्ये त्यांचं बोलणं व्यवस्थित नाही झालं, तुम्ही आवाहन करणार का आमच्यासोबत या म्हणून?
कशाला आम्हाला लोक बस झालं, आम्हाला आमचे जे आहेत तेच बस झालं, आम्हाला या आघाडी बिघाडीचे लोक नको.
जागा नाही राहिली आता
आमच्याकडे, नो वॅकन्सी फुल आहे, आमच्याकडे कुणाला जागा नाही.
मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी अशी इच्छा जाहीर केली, जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी
आणखीन कुठं काही पाणी टाकतील, काही नारळ टाकतील, काही आणखीन सुपाऱ्या टाकतील, ते त्यांचा त्यांचा प्रश्न आहे तो. आता त्या त्या माणसाला पहिल्यापासून अंधश्रद्धेचा एक वेड आहे, त्यामुळं त्या जागेवर तुम्ही पण जाऊ नका, नसतं तुम्हाला काहीतरी लागण व्हायची शक्यता नाकारता येत नाही.
खासदार इम्तियाज जलील यांनी आम्ही 2024ची निवडणूक जिंकू म्हणून स्टिकर लावणं सुरू केलेले आहे, कसं बघता आपण याकडे?
उमेदवार आहे, उमेदवार आपला प्रचार करताना एक आपली एक स्टाईलने करत असतो, त्यांनी त्याच्या स्टाईलने केलेला आहे. परंतु या वेळेला MIM या जिल्ह्यामध्ये नावालाही राहणार नाही एवढं मात्र निश्चित आहे.
त्यांनी असं देखील म्हटलं आहे की Maharashtra मध्ये 6 ठिकाणी MIMचे उमेदवार जाहीर करणार आणि जे नाराज असतील त्यानंतर आम्ही सर्वात शेवटी यादी जाहीर करून हा आकडा वाढवू शकतो.
वाढू शकतात ते आकडा उमेदवार उभे करण्यासाठी वाढू शकतात, पण निवडून येण्यासाठी ते या वेळेला झिरो राहणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
चला, धन्यवाद.
शंभूराज देसाईंनी मुंबई तक की चौड़ी
छत्रपती संभाजीनगरची लोकसभा निवडणूक शिंदेच्या तिकिटावर लढेल शिवसेना.
कोण म्हणतोय?
विनोद पाटील.
अनेक जण इच्छुक आहेत ना, विनोद पाटीलच काय, अनेक जण इच्छुक आहेत, अनेकांनी आपली इच्छा व्यक्त केलेल्या आहेत. निश्चित त्याचा विचार हा एकनाथ शिंदे साहेबांनी करायचा आहे, त्यांना तो निर्णय घेऊ द्या.
तुम्ही आत्ता
ते जर आले तरी त्यांचं आम्ही स्वागत करू. कोणी जरी आमच्याकडे आले आणि त्यांना जर शिंदे साहेबांना जर वाटलं की हा योग्य उमेदवार आहे तर निश्चित त्यांचं स्वागत केलं जाईल.
तुम्ही आत्ता बोलताना असं म्हणाले सोमवारी भूकंप होतील, सोमवारी तुमची यादी सुद्धा जाहीर होणार आहे, सोमवारी काही लोकांचे पत्ते तुम्ही कट करणार आहे, हे सगळं भूकंपाशी निगडीत.
तुम्हाला सोमवारी चांगला एक भूकंपाचा धक्का पाहायला मिळेल, म्हणून 2 दिवस आता वाट पाहून सोमवारचा आपण जे काही निर्णय एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या कौशल्याने घेत आहेत ते तुम्हाला पाहायला मिळेल.
बरं, तुम्ही किती जागा काही जणांचे तिकीट कापणार असं म्हटलेलं आहे, ती संख्या नेमकी किती आहे आणि नव्या
म्हणजे तो पक्षातल्या
तिकीट कापणार आहे असं नाहीये, काही बदल करणार आहे, तर काही बदल हे नैसर्गिक असतात, म्हणून त्यांना कुणाला डावलणं हा त्या मागचा हेतू नसतो, सीट निवडून आणणं हा त्याच्या मागचा उद्देश असतो.
चेहऱ्यांना
आणि एखाद्याचं तिकीट कापलं म्हणून दुसऱ्याला दिलं तर तो काही पदाधिकारी नाही अशातला भाग नाही. तुम्ही जर आता भाजपची यादी पाहिली असेल, 4 लोकांचे तिकीट काढले, 4 लोक पदाधिकाऱ्यांना दिले, म्हणून एखाद्याचा तिकीट कापून इतर पक्षातून आलेल्या लोकांना काहीतरी द्यायचं अशातला तो काही प्रकार नव्हता. पक्षातल्या लोकांच्या अंतर्गतच इतरांना संधी देणे हा त्याच्या मागचा उद्देश असतो.
असे किती लोक अशा किती ठिकाणी होऊ शकतं अंदाजे तुमच्या?
आता होईल 2-3 ठिकाण तर होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
प्रत्येक भाजप म्हणतंय की आमचा उमेदवार आपल्याला जागा घ्या, तुम्ही म्हणताय आपल्याला जागा घ्या, याच्यातून निवडणुकीपूर्वीच तुमच्या आघाडी युतीमध्ये वैचारिक आणि तुमच्या पातळीवरचे, पक्षी पातळीवरचे मतभेद दिसून येत नाहीत असं वाटत नाही?
निवडणुकीच्या काळामध्ये पक्षाचा कोणताही कार्यकर्ता ज्या ठिकाणी तो राहतो, ज्या ठिकाणी त्याचं कार्य म्हणजे तो आपलं काम करतो, त्याला असं वाटतं की या वेळेला या निवडणुकीमध्ये मला संधी मिळावी. मग संधी मिळण्यासाठी तो आग्रह पक्षाच्या नेत्यांकडे धरत असतो. मग तो शिवसेनेचा असेल, तो भाजपचा असेल, तो राष्ट्रवादीचा असेल, त्यांच्या आग्रहाचा मान सन्मान हे वरिष्ठ नेते ठेवत असतात. आणि शक्य झालंच जर एखादी जागा जर भेटली तर त्या कार्यकर्त्यात समाधान सुद्धा होतात, म्हणून त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत असतात. याचा अर्थ युतीमध्ये कुठंतरी बिघाडी आहे, कुठंतरी वाद आहे असं समजण्याचं काही कारण नाही.
उबाठाने स्तंभपूजन केलं, प्रचार करायला आता उबाठाने स्तंभपूजन केलं, प्रचार करायला, तर शिवाय त्यांचा युवा शाखेचा मेळावा पण होतोय आता इथे.
चंद्रकांत खैरे यांनी.
उमेदवार जाहीर नसताना
तयारी, उमेदवार जाहीर नसताना तयारी सुरू झाली.
नाही नाही, उबाठा गटाचा उमेदवार जाहीर आहे ना, चंद्रकांत खैरे.
कुठं अधिकृत जाहीर केलं?
अधिकृतच आहे त्यांचा,
म्हणजे
त्यांचा अधिकृतच आहे.
दानवेन दांडी मारली होती काय?
आता दानवेनी का दांडी मारली हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु उबाठा गटाचा उमेदवार इथं चंद्रकांत खैरे आहेत हे नक्की आहे.
तुम्ही घोषित करायला आता.
आम्हाला माहिती त्यांच्या आतले सर्व खबरा हे आमच्याकडे असल्यामुळं आम्ही तुम्हाला 100% सांगतो, बॉन्डवर लिहून देतो, चंद्रकांत खैरे ते त्यांचे उमेदवार आहेत.
पण त्यांनी बाजी मारली तुमच्यापेक्षा अगोदर.
मग काय तू सिनियर आहे विचारा.
नाही, त्यांच्या ग्राउंडवर तुमचा डोळा होता, त्यांचं जिथे ऑफिस आहे त्या ग्राउंडवर तुमचा डोळा होता असं म्हणणं आहे
म्हणजे उमेदवार पण झालं.
तुमचा डोळा होता म्हणून त्यांनी
त्यांचं, म्हणून आवरलंय त्यांनी फास्ट. होतंय का सगळे?
आम्हाला अशा जागा विगा याच्यावर डोळा ठेवायची गरज नाही. आम्ही डोळा कधीच मारत नाही, डायरेक्टच आलिंगन देत असतो. म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत कथोकल्पित असतात. आम्हाला ही जागा पाहिजे, त्या जागेवर काहीतरी नारळ फोडल्याने काही होणार आहे, अरे आम्हाला त्याच्याशी गरज नाही. आमची इतकी मजबूतीने आम्ही उभे आहोत की आम्हाला कोणाच्या जागेवर डोळा ठेवणे, डोळा मारणे हे प्रकार आमच्याकडे घडत नाहीत. आता आम्हाला फक्त टार्गेट एकच आहे, संभाजीनगरची जागा जिंकणे.
पण त्यांनी तिथं गोमूत्र शिंपडून.